आज सुप्रीम कोर्टामध्ये नीट UG 2024 संदर्भात एक महत्त्वाची हिअरिंग पार पडणार आहे. तत्पूर्वी NTAने सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सुप्रीम कोर्टामध्ये एक Affidavit सादर केलेलं आहे. NTAने नुसतं ॲफिडेविटच सादर केलेलं नाही, तर नीट 2024-25च्या Counsellingची डेटसुद्धा त्याच्यामध्ये डिक्लेअर केलेली आहे. Counselling नेमकी कधी होणार आहे या संदर्भात सुद्धा NTAने त्याच्यात उल्लेख केलेला आहे. यावरून NTAचा आत्मविश्वास आपल्याला त्या ठिकाणी दिसतो आहे. NTAला सुप्रीम कोर्टाने अगोदर सूचना केल्याप्रमाणे एक Affidavit सादर करायचं होतं. त्याचबरोबर वेगवेगळ्या एजन्सीच्या मदतीने डाटा ॲनालिसिससुद्धा नीट रिझल्टचा करण्यासाठी सुप्रीम कोर्टाने सूचना दिलेल्या होत्या. NTAने IIT मद्रासच्या मदतीने डाटा ॲनालिसिससुद्धा केलेला आहे. संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे याविषयी डिटेल ॲनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अंकुश पाटील. तुम्ही पाहताय श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं यूट्यूब चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे मास लेवलवर पेपर लीक झाला नाही, IIT Madras. IIT मद्रासनी NTAला मदत केलेली आहे रिपोर्ट बनवण्यासाठी आणि IIT Madras एका कन्क्लुजनवर पोहोचलेला आहे की नीटचा पेपर जो आहे तो मास लेवलवर लीक झालं नसल्याचं IIT मद्रासच्या रिपोर्टचं म्हणणं आहे. या संदर्भात पुढच्या स्लाईडमध्ये आपण डिटेल पाहणार आहोत. IIT मद्रासचा कशा प्रकारचा त्या ठिकाणी रिपोर्ट आहे, त्यांचा डाटा ॲनालिसिस कशा प्रकारचा आहे ते नेक्स्ट स्लाईडमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी NTAने मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे Counselling संदर्भात सुद्धा महत्त्वाची घोषणा या ठिकाणी रिपोर्टमध्ये केलेली आहे आणि सुप्रीम कोर्टाला Counselling संदर्भातल्या संभाव्य डेटसुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी डिक्लेअर केलेल्या आहेत. 2024-25 counselling will start from July third week. जुलैच्या तिसऱ्या आठवड्यापासून प्रवेश प्रक्रिया चालू करण्याचा मानस सेंट्रल गव्हर्नमेंटचा असल्याचं सुद्धा या ॲफिडेविटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. सुप्रीम कोर्टाला सांगितलेलं आहे की जुलैच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये आम्ही प्रवेश प्रक्रियेला त्या ठिकाणी सुरुवात करत आहोत. अबाउट Counselling, Counselling संदर्भात NTAनी सुप्रीम कोर्टाला काय काय सांगितलेलं आहे ते सुद्धा आपण आता डिटेल पाहूयात. It is respectfully submitted that for the year 2024-25 counselling process will be conducted in 4 rounds starting from third week of July. म्हणजे जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात, या महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये Counselling प्रक्रिया सुरू करण्याचा सरकारचा मानस NTAनी सुप्रीम कोर्टामध्ये जे काही Affidavit सादर केलेलं आहे किंवा सुप्रीम कोर्टाला त्या संदर्भातली माहिती दिलेली आहे, यावरून NTAचा कॉन्फिडन्ससुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिसतो आहे. पुढं त्यांनी म्हटलेलं आहे, for any candidate if it is found that he oblique she has been the beneficiary of any malpractice, candidature of such person would be cancelled at any stage during the counselling process or even afterwards. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्यांनी गैरव्यवहार केल्याचा आढळला असेल तर त्या विद्यार्थ्यांवर योग्य ती कारवाई Counselling प्रोसेसच्या दरम्यान करण्यात येईल, अशा प्रकारचं NTAनी सुप्रीम कोर्टाला कळवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पाहूयात की IIT मद्रासचा रिपोर्ट काय सांगतो, Analysis रिझल्टचं कशा प्रकारे त्यांनी केलेलं आहे याविषयी डिटेल स्लाईड आपण या ठिकाणी बनवलेली आहे. हे दोन्ही रिपोर्ट्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, त्या ठिकाणी सुद्धा वाचायला मिळतील. IIT मद्रासनी नीट रिझल्टचं जे काय Analysis केलेलं आहे त्याच्यामध्ये काय महत्त्वाचे मुद्दे त्यांनी घेतलेले आहेत ते सुद्धा पाहूयात. त्यांनी अशा प्रकारे टेबलसुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. सिटी टॉप 100 1000 रँक म्हणजेच सिटीनुसार 1000 टॉप विद्यार्थी जे आहेत त्यांचा Analysis या ठिकाणी केलेला आहे आणि त्यांचा स्टेटसुद्धा दिलेला आहे. 2024ला त्या ठिकाणी किती टॉपर होते, 2023ला त्या ठिकाणी किती टॉपर होते आणि त्यांचा डिफरन्ससुद्धा दिलेला आहे. आपण 2024चा डाटा आत्ता पाहणार आहोत. सीकर राजस्थानमधली एक शहर आहे आणि त्यामध्ये टॉप जे 1000 विद्यार्थी आहेत, 1000 विद्यार्थी आहेत, 2024मध्ये 55 विद्यार्थी आहेत. कोटा या ठिकाणाहून 35 विद्यार्थी आहेत. कोटायम या केरळा या ठिकाणाहून 25 विद्यार्थी आणि पटनामधील 12 विद्यार्थी पहिल्या हजारामध्ये या सिटीनुसार या ठिकाणी आलेले आहेत. आणि याचं कारण IIT मद्रासनी पेपर लीक नसून या ठिकाणचं जे काही कोचिंग इन्स्टिट्यूटचं प्रस्थ आहे, कोचिंग इन्स्टिट्यूट या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहेत. मोठ्या प्रमाणावर देशभरातील विद्यार्थी या ठिकाणी नीटचं प्रिपरेशन करण्यासाठी त्या ठिकाणी जात असतात, त्यामुळं या सिटीमधून टॉपर येणं साहजिक आहे असं IIT मद्रासच्या या रिपोर्टमध्ये सांगितलेलं आहे. अशाच प्रकारे त्यांनी टॉप 5000 विद्यार्थी, त्याच्यानंतर टॉप 60,000 विद्यार्थ्यांचा डाटासुद्धा याच्यामध्ये डिस्कस केलेला आहे. दुसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्टाने सोशल मीडियावर जो काही पेपर लीक झालेला होता या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारलेले होते. विशेषतः टेलिग्रामवर जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे याच्यावर जो पेपर लीक झालेला होता या संदर्भात NTAला विचारणा केलेली होती आणि सोशल मीडियावर जर पेपर लीक झाला असेल तर तो मास लेवलपर्यंत पोहोचण्याची शक्यतासुद्धा सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी व्यक्त केलेली होती. त्या संदर्भात सुद्धा NTAनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की टेलिग्रामवरचा जो काही व्हिडिओ आहे तो मॅन्युप्युलेटेड केलेला आहे आणि त्याचा टाईम स्पॅन जो आहे विशेषतः तो मॅन्युप्युलेटेड केलेला आहे आणि डुप्लिकेट व्हिडिओ आणि टाईम स्पॅन त्या ठिकाणी ॲड केलेला आहे, त्यानंतर तो व्हिडिओ व्हायरल केला असल्याचं NTAचं म्हणणं आहे. या संदर्भातला सुद्धा तुमचा हा जो काही रिपोर्ट आहे तो सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे, कशा प्रकारे टेलिग्राम वरून हा पेपर जो आहे आणि त्याच्यावरचा जो काही व्हिडिओ आहे तो मॅन्युप्युलेटेड किंवा फेक स्वरूपाचा बनवलेला आहे असं NTAचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. त्याच्यानंतर काही न्यूज चॅनलवर सुद्धा NTAच्या डाटा Analysis संदर्भातल्या काही बातम्या आलेल्या होत्या. विशेषतः पेपर लीकचं जे काही प्रकरण आहे बिहारमधील पटना आणि गुजरातमधील गोधरा या ठिकाणी प्रचंड गाजलेलं होतं. हे दोन शहर नीट पेपर लीकचे हॉटस्पॉट त्या ठिकाणी झालेले आपण पाहिलेलं आहे. या दोन शहराभोवतीच री नीट आणि परीक्षा रद्द होऊ नये याची जी काही लढाई आहे या दोन शहराभोवती फिरताना आपल्याला पाहायला मिळते. डाटा ॲनालिसिसमध्ये या दोन शहराबद्दल NTAने काय सांगितलेलं आहे, या संदर्भातल्या बातम्यांमध्ये काय न्यूज आलेले आहेत ते सुद्धा आपण डिटेल पाहूयात. तर डाटा ॲनालिसिसमध्ये 680+ मार्क्स घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा डाटा त्या ठिकाणी ॲनालिसिस केला असल्याचं काही न्यूज एजन्सीचं म्हणणं आहे. आणि 680+ मार्क्स घेणाऱ्यामध्ये पटनामध्ये 35 विद्यार्थी आहेत आणि गोध्रामध्ये 0 विद्यार्थी आहे. आणि 640+ मार्क्स घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा सुद्धा डाटा ॲनालिसिस त्या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यामध्ये पटनामध्ये 175 विद्यार्थी आहेत 640+ मार्क्स घेणारे आणि गोध्रामध्ये 8 विद्यार्थी आहेत. हा जो डाटा आहे हा पेपर लीकला सपोर्ट करत नाही असं NTAचं म्हणणं आहे. कारण हे जे काही रँकर्समध्ये येणारे विद्यार्थी आहेत, टॉपर्स विद्यार्थी आहेत, हे एकदम नॉर्मल पद्धतीने जरी एक्झाम झाली असती तर त्याही पद्धतीने एवढेच टॉपर त्या ठिकाणी आले असते असं NTAचं म्हणणं आहे. जर पेपर लीक या ठिकाणी झाला असता तर टॉपरची संख्या 680+ मार्क्स घेणाऱ्या आणि 640+ मार्क्स घेणाऱ्या विद्यार्थ्यांची वाढली असते असं NTAचं म्हणणं आहे. त्याचबरोबर संपूर्ण देशभरातील 11,000 टॉपर विद्यार्थ्यांमध्ये जे काही विद्यार्थी 11,000 टॉपर आलेले आहेत ते देशातल्या वेगवेगळ्या 800 सेंटरवरून आलेले आहे असं सुद्धा NTAचं म्हणणं आहे. कुठल्याही पर्टिक्युलर सेंटर लीकचं हॉटस्पॉट झालेलं नाही असं सुद्धा NTA यातून सुचवताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि टॉप 5,000 विद्यार्थी आहेत जे देशभरातले ते 780 सेंटर्सवरून आलेले आहेत. म्हणजे देशभरातल्या वेगवेगळ्या सेंटरमधून सुद्धा विद्यार्थी टॉप करताना आपल्याला पाहायला मिळतील या NTAच्या डाटा ॲनालिसिसनुसार. त्याच्यानंतर पुढे एक स्लाईड आपण जोडलेली आहे, याच्यामध्ये सुद्धा NTAचं काही म्हणणं आहे ते सुद्धा पाहूयात. एका स्टुडंटची जे काही टेस्ट बुकलेट आहे इन्व्हेस्टिगेशनसाठी बिहार पोलिसांनी जप्त केलेली होती, त्या स्टुडंटला NTAने मार्क्स किती पडलेले आहेत ते सुद्धा सांगितलेलं आहे. त्या स्टुडंटला 720 पैकी फक्त 103 मार्क्स पडल्याचं NTAचं म्हणणं आहे. आणि टॉप 1 लाख विद्यार्थ्यांचा डाटा ॲनालिसिस सुद्धा केला असल्याचं काही न्यूज एजन्सीचं म्हणणं आहे. आणि टॉप 1 लाख विद्यार्थ्यांमध्ये देशभरातल्या वेगवेगळ्या 4500 सेंटरमधून हे विद्यार्थी असल्याचं म्हटलेलं आहे. म्हणजे कुठल्याही एका सेंटरमधून जास्तीत जास्त हाय मार्क्स घेणारे विद्यार्थी सापडत नाही असं NTA या डाटावरून सुचवताना आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर low NEET qualifying average in Patna and Godhra, म्हणजेच नीट क्वालिफाईंग विद्यार्थ्यांचं जे काही ॲव्हरेज आहे ते सुद्धा लो असल्याचं त्या ठिकाणी पटना आणि गोध्रा या ठिकाणी झाल्याचं NTAचं या ॲनालिसिसनुसार म्हणणं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला NTAच्या रिपोर्टवरच सुप्रीम कोर्ट निर्णय देणार आहे का, तर नाही, त्याच्यामध्ये CBI investigation पण चालू आहे आणि बिहार पोलिसांचं सुद्धा इन्व्हेस्टिगेशन त्या ठिकाणी चालू असलेलं आपल्याला पाहायला मिळते. यांची सुद्धा भूमिका त्याच्यामध्ये महत्त्वाची आहे. परंतु गेल्या 2 दिवसामध्ये काय काय बातम्या आलेल्या आहेत नीट पेपर लीक संदर्भात, त्यासुद्धा महत्त्वाच्या आहेत. त्यासुद्धा बातम्या सुप्रीम कोर्ट विचारात घेऊ शकतं आणि ह्या बातम्या ज्या आहेत ह्या री-नीटला सपोर्ट करणाऱ्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. अगोदरची जी स्लाईड होती ती नीट परीक्षा पुन्हा होऊ नये यासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पॉझिटिव्ह स्लाईड होत्या आणि री-नीटच्या बाजूने जे विद्यार्थी आहेत त्यांच्या बाजूने कुठले विषय आहेत ते सुद्धा आपण याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. इन्व्हेस्टिगेशन अँड नीट या स्लाईडमध्ये आपण पाहणार आहोत की मागच्या 2 दिवसामध्ये म्हणजे सुप्रीम कोर्टाची मागची जी हिअरिंग झालेली होती 8 जुलै रोजी, त्यानंतर आलेल्या ह्या बातम्या आहेत. त्या संदर्भात CBI आणि बिहार पोलीस किंवा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा वेगवेगळ्या पोलिसांच्या अंतर्गत ज्या काही चौकशा चालू आहेत त्या संदर्भात वेगवेगळ्या न्यूज पोर्टलवर काय काय बातम्या आलेल्या आहेत ते सुद्धा आपण पाहूयात. पहिली बातमी आलेली आहे टाइम्स ऑफ इंडिया या वेब पोर्टलवर, त्याच्यामध्ये त्यांनी ही बातमी महत्त्वाची ठरते. AIIMS Jodhpur student suspended for appearing as dummy in NEET. म्हणजे एम्स जोधपूरच्या एका विद्यार्थ्याला सस्पेंड केलेला आहे. डमी कॅन्डिडेट बनून तो नीट परीक्षा द्यायला गेल्याचा ठपका त्याच्यावर ठेवण्यात आलेला आहे. संपूर्ण बातमी काय आहे? AIIMS Jodhpur administration has suspended a third year MBBS student who is missing since May 2 on charges of appearing as a dummy candidate in the recently held NEET exam. म्हणजे एम्स जोधपूरने एका विद्यार्थ्याला त्या ठिकाणी सस्पेंड केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर दुसरी बातमीसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. UG paper leak, CBI arrest 2 more in Patna. 2 व्यक्तींना आणखी त्या ठिकाणी CBIने अरेस्ट केलेले आहे. 9 जुलैची बातमी आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाची हिअरिंग 8 जुलैला झालेली होती आणि ही बातमी आलेली आहे 9 जुलैला. म्हणजे CBI आपलं काम त्या ठिकाणी करत आहे. वेगवेगळ्या ठिकाणाहून आणखी जास्तीत जास्त लोकांना अरेस्टसुद्धा त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतात. मिंट या न्यूज पोर्टलवर कोणती बातमी आलेली आहे? Paper leak case, CBI arrest father son duo from Nalanda and Gaya. Nalanda आणि गयामध्ये एका विद्यार्थी आणि त्याच्या पालकांना CBIने अरेस्ट केल्याचं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. त्याच बाजूला महाराष्ट्रातून सुद्धा एक बातमी आलेली आपल्याला पाहायला मिळते. पेपर लीक मामले में एक और गिरफ्तारी, CBI ने लातूर से शख्स को किया अरेस्ट. CBIने महाराष्ट्रामध्ये सुद्धा अरेस्टचं सत्र त्या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. लॉ बीटच्या वेब पोर्टलवर सुद्धा आपल्याला एक बातमी पाहायला मिळते. पटना पोलीस म्हणजे बिहार पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी इम्पॉर्टंट रोल आहे, हे सुद्धा सुप्रीम कोर्टाने नमूद केलेलं होतं 8 जुलैच्या हेरिंगमध्ये. आणि बिहार पोलिसांचे काय अपडेट्स आहेत? Patna police arrested 13 person on day of NEET UG itself, Bihar government tells Supreme Court. Supreme कोर्टाला बिहार गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे की 13 व्यक्तींना नीट UG संदर्भात त्या ठिकाणी अटक केलेली आहे. ह्या झाल्या इन्व्हेस्टिगेशनच्या बाजू आणि दुसऱ्या बाजूला NTA पूर्ण ताकदीने नीट परीक्षा पुन्हा होऊ नये यासाठी ॲफिडेव्हिट, त्याचबरोबर आपली बाजू लढवताना त्या ठिकाणी पाहायला मिळतं. सुप्रीम कोर्ट दोन्ही बाजूंचा विचार आज करणार आहे. या संदर्भात जे काही अपडेट्स आज येतील संध्याकाळपर्यंत, ते सुद्धा आपण या चॅनलवरून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा लिंक दिली गेलेली आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.